नमस्कार, मी वसुमना पंत, अतिरिक्त आयुक्त, नागपूर महानगरपालिका. हा वर्षी गणेश महोत्सवचे काळात नागपूर महानगरपालिका एक विशेष इको फ्रेंडली गणेश स्पर्धा आयोजित करत आहेत, ज्याचं नाव आमचा बाप्पा इको फ्रेंडली अभियान आहे. हा अभियान अंतर्गत पंचवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट आम्ही सर्व मंडळांना विनंती करतो की जो जो हा स्पर्धाला सहभागी व्हायला इच्छुक आहे त्यांनी रजिस्टर करायचं आहे. ते क्यू आर कोड किंवा लिंकवर क्लिक करावी. हा उपक्रमचा मेन उद्दिष्ट असा आहे की आपला जो गणेश महोत्सव आहे ते plastic free, eco friendly, environment friendly साजरा करण्यात यावी. याचे जो आपल्याकडे मूल्यांकनचे पॉईंट्स राहणार आहे त्याच्यात सर्वात मोठं आहे की कचऱ्याचं विलगीकरण आपण किती चांगल्या प्रमाणात करतो, आपण प्लास्टिक किती एकत्रित करतात. जास्तीत जास्त मंडळांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी प्लास्टिक सेग्रिगेट करावी. प्लास्टिक किती किलो आपलं एकत्रित झाला ते क्रायटेरियामध्ये एक पॉईंट आहे. प्लास्टिकला एकत्रित करण्यासाठी महानगरपालिका द्वार द्वारा विशेष गाड्या उपलब्ध करून देणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मंडपाची सजावट ते पर्यावरणपूरक आहे की नाही, आपली मूर्ती पर्यावरण एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे की नाही आणि आपण नागपूर महानगरपालिका आणि शासनाने दि दिलेले वेगळे वेगळे निर्देशांचं किती चांगला पालन करतोय हा आधारावर आपण मार्किंग सिस्टम करणार आहे. त्याच्यासाठी आपण एक निष्कर्ष इम्पार्शियल जजेस आणि पॅनलद्वारा तुमची इव्हॅल्युएशन करणार आहे. सर्वात प्रथम प्रथम क्रमांकावर आलेल्या मंडळांना फिफ्टी वन थाउजंडचा प्राईज आहे, सेकंड लेवलला आलेल्या ट्वेंटी वन थाउजंड आणि थर्डला इलेवन थाउजंड आहे. तसेच प्रत्येक झोननिहाय विशेष कार्यबद्दल केलेले मंडळांना पण आपण प्राईज केले आहे. माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा स्पर्धाला सहभागी व्हावा. याला आपण एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटनी, फ्रेंडली ॲटमॉस्फिअरनी याच्यात सर्वात जास्त पार्टिसिपेशन करू आणि आपला बाप्पा कसे इको फ्रेंडली आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली करता येते, त्यांना कसं साजरं करता येईल त्याच्यासाठी आपण सर्वजण सहभागी व्हावे. सर्व नागपूरकरांना विनंती आहे की हा गणेश उत्सव आम्ही कमीत कमीत प्लास्टिकचा वापर करू आणि जरी वापर करत असाल तर त्याला व्यवस्थित सेग्रिगेट करू, जेणेकरून आपण त्याला रियूज करता येईल. धन्यवाद.